नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आणि अमा. थांबा थांबा, कसं बोलला बघा, ऐकलं तुम्ही? ऐकलं नाही ऐकलं? थांबा, ए बोल. मायविश आणि अमा अमा ए ए बाबा बाबा ए ए. हा आणि मिठू यांचं चालूच असतं नुसतं ए ए बाबा बाबा ए ए बाबा. त्या मिठूला तर मी बाहेर ठेवलंय, पण ह्याचं काय करू मला काही समजतच नाही आहे. ह्या तर चालूच असतो ह्याचं आपलं बडबड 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 नुसतं ना. काय सांगू मंडळी, किती गोड आहे ना. तुम्ही बघू शकता मंडळी, सुंदरशी सकाळ झालेली आहे. हिचं पण चालू झालं सुंदर असं. आता त्या दोघी जे करतात ते सेम टू सेम, म्हणजे एक ग्रुप, फॅमिली ग्रुपमध्ये सगळ्यांनी एकच गोष्ट फॉलो करायची. असं नाही तू वेगळं मी वेगळं, असं नाही करायचं. ज्याने त्याने आपापल्या जागी जितकं होईल पॉसिबल ज्या गोष्टी स सिमिलर दाखवता येतील तसं सिमिलर करायचं. आता तिने सुंदरसं, हिने छानसं आणि खूप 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 भारी, तर हिचं आता हिने पण पकडलेलं आहे काहीतरी वर्ड, सुंदर अशी सकाळ, सुंदर असा चहा, सुंदर असं हे, छान असं ते. म्हणजे ज्या लोकांकडे खरं काहीच असं सुंदर असं नाही आहे ना, त्या लोकांना हे मुद्दामून असं मग काहीतरी काढून दाखवावं लागतं की हे बघा सुंदर असं, सुंदर असं, सुंदर असं. कारण काहीच नाही आहे ना, काहीच छान नाही आहे. इतकी भंगार फॅमिली आहे ना अक्षरशः, शिशी शिशी. आणि त्यात ही भामटी ही तर नेक्स्ट लेवल आहे बाबा. आता तुम्हाला वाटत असेल की आज संडे आणि आज मी कुठे चालले आहे, तर मी कुठे नाही चालले आहे, भटकायला नाही चालले आहे. मला खूप लोड आहे कामाचं, म्हणून मी ऑफिसला चालले आहे. उगाचच तुम्हाला ना मंडळी काय पण वाटतं हो ना मशाल. बाबा कंपनीची सी ई ओ बाबा, सी ई ओ मॅडम, काय एवढं काम असतं बाबा, एवढं वर्कलोड आहे. संडेला पण बोलवतात, संडेला जावं लागतं आणि मंडेला सुट्टी असते. हे कसला वर्कलोड आहे की संडेला जावं लागलं पण ती सुट्टी कॉम्पन्सेट करून मिळाली ना, घेतलीस ना, मंडेला घरातच होतीस. हां, आणि एरवी तर असतेसच. मी तर सांगितलं फोन करून मी नाही येऊ शकतो, मला नाही जमणार, नाहीच येणार, होणारच नाही, शक्यच नाही. मी तर सांगितलं. अशी मोठी माज करते ना, पहिल्याच महिन्यामध्ये चार सुट्ट्या घेऊन टाकल्या हिने आणि म्हणे की खूपच लोड आहे, वर्कलोड आहे आणि खूप काम करावं लागतं आणि शक्त आणि अशक्त. चुबेस येडी, चुबेस हट पुट. येडपट बाई, येड्या राऊंड राऊंडची, काय पण बडबड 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 काय सांगत असते बाप रे. आणि ए टवळे, तुला मी एक गोष्ट ना आधीच सांगते, जी गोष्ट ना आपल्याला नाही माहिती त्याच्याबद्दल ज्ञान पेलू नकोस. फालतूगिरी तुझी बंद कर, तुझा बंदोबस्त लावते मी आता, थांब तू वाटच बघ. इज्जतीत राहायचं, दोन्हीकडची मलाई खायला बघतेस ना ती खा गपगुमान, फालतूगिरी करू नकोस. काय करतेस ते कर, पण त्याच्यावरती ज्ञान पेलू नकोस की आम्ही असं मला सांगितलं तसं सांगितलं, आणि दुसऱ्या लोकांना तर अडकवू नको, अजिबातच अडकवू नकोस.
फालतू. त्या काकींनी मला सांगितलं देवी तपाला बसते तर देवीला काही नैवेद्य नाही दाखवायचा, असं नाही करायचं, तू स्वामींना दाखवू शकते. एकतर एक कुठचे येतात ना हे दिंडोडी, तर तिथून येतात आणि काहीतरी शिकतात आणि काहीतरी फालतू काहीतरी ज्ञान देतात, काय पण सांगतात. मुळात तर देवी तपाला बसतच नाही. तुम्ही आधी ना वाचून घ्या, थोडं शिकला असतात ना प्रगती झाली असती. आणि तू कोणाला सांगते का श्रद्धा अंधश्रद्धा अंधश्रद्धा, श्रद्धाचं ज्ञान कोणाला देते? तुझी तर श्रद्धा काही काहीच नाही आहे. आणि अंधश्रद्धेचा राहिला प्रश्न तर अंधश्रद्धा म्हणजे तुझं असं आहे ना, मतलबाचं आहे तुझं सगळं. मतलबासाठी देव, मतलबासाठी सगळं काही मतलबी दुनिया आहे. आणि जे तुला ज्ञान पेलतात ना ते पण तसलेच मतलबी आहेत. माहिती आहे का? आधी आपण जरा जाणून घ्यायचं काय असतं, कशाला नवरात्रीचं सिग्निफिकन्स काय आहे, कशाला सेलिब्रेट करतात, काय स्टोरी आहे, काय कथा आहे, पुराणामध्ये काय सांगितलं आहे त्याबद्दल. उगाचच काहीही बोलू नको. महिषासूर मर्दिनी राक्षसाला मारलं होतं, मग ती तपाला बसली होती तर ती कसं मारेल? ॲक्टिव्ह असते देवी यावेळेत. काय बोलते म्हणजे ना, खरंच यार, नका ना नका ना तुम्ही ना, जर तुम्हाला नाही माहिती कुठली गोष्ट आणि शिकता पण येत नाही ना तर थोबाड बंद ठेवा. काय करताना ते वाटेल ते करा, स्वतःपुरतं करा, उगाचच समाजामध्ये फालतूगिरी पसरवू नका. कोण काकी आणि काय काकी? काकींचं ज्ञान काकींकडेच ठेवायला सांग. कोणत्या काकी आणि काय तो नैवेद्य दाखवला आणि स्वामींना कशाला दाखवला? स्वामींचं काय आहे आता? हा, उगाचच आपलं स्वामींना पुढे करायचं, कशामध्ये पण स्वामींना घुसवायचं. आणि कशाला ना तो नैवेद्य पण कसा दाखवते काय ते, जसं तुला खाताना नाही, तुम्हाला तर ते माहितीच नाही ना की कसं असं आपल्या डोळ्यांना चांगलं वाटलं पाहिजे, त्या जेवणाची इज्जत असते, त्या अन्नाची पण आपल्याला थोडं ठेवायचं असतं, थोडं नाही म्हणजे खूपच अन्नाला असं कसं पण हे नाही करायचं. काय ती चपाती, त्याच्यावर भात वाढते, त्याच्यावर डाळ वाढते, त्याच्यावर भाजी वाढते, त्याच्यावर साखर वाढते, भजी वाढते, वाटेल ते करते. कसंही असं तुला खायला दिलं तर खाशील का तू? म्हैसच आहेस ग, चरशील ते पण. पण देवाची तरी इज्जत ठेव बेशरम बाई. आणि स्वामींना नैवेद्य तू असाही दाखवू शकते, देवीला नाही दाखवायचा म्हणून स्वामींना दाखवते आणि मग काहीतरी उपकार करते आणि स्वामींचे भक्त लाटायला बघते. तू स्वामींवर विश्वास ठेवणारे त्यांना हेरायला बघते. तुला माहिती आहे हा धंदा एकदम जोरात चाललाय, आपण पण करूया. एक नंबरची ना हपापलेली बाई आहेस, तुला ना चांगली शिक्षा मिळाली, आज तुला फक्त झलक मिळाली आहे, ह्याच्यापेक्षा मोठं कांड होणार ना तेव्हाच तू गप्प बसणार आहेस. फालतूगिरी बंद कर, वेळ राहता, समजली का? स्वामी असेच, स्वामींच्या काठीला आवाज नसतो. तुला देणार ना, आज चटका दिलाय ना फक्त तेवढाच लागलाय, पुढच्या वेळेला ना अशी जीभ उचलणार नाही तुझी आणि हात पण, समजली का? तसं तर हिने पिल्लू सोडलंच आहे की मी म्हणे की तुम्हाला सांगणार आहे मला कसे अनुभव आहेत आणि मी तुमच्याशी शेअर करेन, म्हणजे आता ही पण त्याच मार्गाला लागणार आहे. आणि म्हणे की मला तर माहितीच नव्हतं, मला तर काहीच माहिती नव्हतं, मी तो भोलीसी भालीसी एकदम नखरेलसी भाभी थी, जिस भाभी के ताले के हजारों चाबी है और एक चाबी मशाल के पास थी, तो मशाल ने ताला खोल दिया. और अभी कितने भाभी एकदम देख रही है, किसी किसी का स्टोरी लेके आ रही है, किसी किसी को सेट कर रही है. भाभी की तड़प ही ऐसी है कि बुझाए नहीं बुझ रही.
मोठी ऑफिसचा लुक दाखवते येडपट कुठली, जसं काय कुठल्या मोठ्या पदावर आहे आणि काय करते काय माहिती, तिथे टेबल पुसते ऑफिस लुक करून. राहू दे आता, फालतूगिरी माझं तोंड नको उघडायला लावू. आणि त्या रिक्षावाल्या काकांना काय सांगते की मी मोठी व्लॉगर आहे, व्लॉगर आहे सांगितलंस, थुकरट आहे ते नाही सांगितलंस का? मी एक नंबरची मोठी थुकरट व्लॉगर आहे. माझे व्लॉग चुकून पण आले ना डोळ्यासमोर तर एकदम not interested असं करून टाका, असं नाही सांगितलं का? ते स्वतःच करतील, ते सांगायची गरज नाही. तुझा एक व्लॉग बघतील ना समजून जातील ती तू काय लायकीची आहे. पुढच्या वेळेपासून रिक्षात पण नाही बसवणार. रिक्षाचे पण हिच्या बरेच किस्से आहेत हां, माहिती आहे ना तुम्हाला. बघतोय रिक्षावाला ग वाटतं हिची, बघतोय रिक्षावाला. आता आपण येऊया हिच्या ना पहिल्या स्टोरीकडे. बापरे, कोण कोणाची काय स्टोरी सांगते, काय पण बडबडायचं, काही बोलायचं आपलं. त्या मसल्या गेला की हिच्या इथे कुचाळक्या चालू होतात, टवाळक्या चालू होतात, कॅमेरा लावायचा आणि काय पण बडबड सुरू करायचं, आपलं सुरू व्हायचं एकदम हो जा शुरू. अरे हां, त्याच्या आधी अजून एक गोष्ट, काय तर म्हणे मी पूजा का नाही करत आणि असं, आणि ह्यांना आवड आहे त्यांना तसं त्यांना आवडतं तर तुम्ही त्यांनाच विचारा. आणि मग त्या दिवसानंतर रोज हीच करताना दिसते. अगं बाई, तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे? हां, एक नंबरची तुझी जी छपरीगिरी आहे ना, मी तुला पुन्हा सांगते, ते देवधर्माच्या बाबतीत आहे ना तू स्वतःकडेच ठेव, बकलोडगिरी करू नको, नाही तर तुला अशा रट्टे देणार ना ते तर बघच तू. आता मी ना आता काय बोलणारच नाही, मी डायरेक्ट करूनच दाखवणार. You wait and watch. So back to the story. अगं बाई, जरा ना पटपट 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 स्टोरी सांगत जा, नुसती आपली फिरवून फिरवून तेच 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 एकच गोष्ट चार वेळा बोलते. मी नाव नाही सांगणार, मी त्याचं नाव नाही सांगणार, कारण कसं आहे त्या व्यक्तीची परमिशन मला माहिती नाही, त्या व्यक्तीला आवडेल की नाही, म्हणून मी तिचं नाव नाही सांगणार. अगं मुळात तू तिची स्टोरीच कशाला सांगते त्या व्यक्तीची? तुला कोणी राईट दिला, कोणी तुला हक्क दिला त्याची स्टोरी सांगायचा? एकतर ती स्टोरी त्याने स्वतः तुला सांगितलेली नाही, तू खुरपटं काढून काढून असं खपली काढून काढून तिच्या मित्राकडनं ती स्टोरी ऐकून घेतली. अरे ये तो कंटेंट आहे, ये तो म्हणजे मस्त एकदम आजचं सॉर्ट होऊन जाईल, म्हणून लगेच लगेच ती सांग ना सांग ना सांग ना. असली बाई. अगं बाई, तू कसली आहेस ग? स्वतःच्या मनाला विचार हां, की किती आपण लोकांच्या दुःखाचं पण कॉन्टेंट बनवतो आणि छापतो त्याच्यावरती. म्हणजे कुठे फेडशील ग हे पाप? कर्मा बिर्मा नसतो, काय असतं ते, काय घाल चुलीत, त्याचं काय हे नाही आहे, मला घेणं देणं नाही आहे. पण मला फक्त इतकंच म्हणायचं आहे, जरी ते कर्मा असू दे नसू दे, पण तू जे काही वागतेस ना, तुझ्या वागण्याला काय धरबंद? हां बेशरम बाई, एका बाजूला दाखवायचं की मी किती दुसऱ्यासाठी हे करते आणि किती मी दानी आहे आणि मी किती असं काळजी वाहू आहे आणि हे आहे आणि त्या आहे, आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्याच्या म्हणजे मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खायचं. हिने तर स्वतःचे तर खाल्लेच, स्वतःच्यांचं तर टाळूचं झालं आता पोट भरून ढेकर मारले स्वतःच्या घरच्यांच्या टाळूवरचं. आईची स्टोरी सांगेन, आई होती आणि माझ्या हातात व्हेंटिलेटर होता, आई जात होती आणि माझ्या हातात व्हेंटिलेटर होतं. टमाटे टमाटे टमाट्यासाठी पैसे नव्हते मंडळी, टमाटे. बाहेर मी रडत होती, आत मशाल रडत होती, आत मी रडत होती, बाहेर मशाल रडत होती. एक एक पैसा आम्ही जोडत होतो टमाट्याच्या सारासाठी.
अरे पागल औरत. मंडळी, तुम्हाला वाटत असेल काय जीजी थोडी सायको झाली का? म्हणजे हिचं ना बघते ना, मला खरंच असं वाटतं की काय म्हणजे खरं होतं, माझ्या डोक्यावर आहे ना जरा परिणाम होतो. कशी आहे ना ही, कशाला ना दुसऱ्याचं म्हणजे घरच्यांचं सगळं खाऊन ही इज्जत बिज्जत सगळं जे काही होतं नव्हतं ते विकून विकून स्वतःचं पण विकून मोकळी झाली आणि आता हिला भीक लागली तर तो दुसऱ्यांच्या स्टोऱ्या विकते ही बाई. अगं काय बोलायचं गं बिनलाजे, तुला जरा पण असं नाही वाटलं आपण कशाला सांगायचं ना दुसऱ्याचं मला दुःख झालं, मला दुःख झालं. काय दुःख झालं, काय घंटा दुःख झालं तुझ्या तोंडावर जरा पण काही वाटत नव्हतं काय दुःख बिक्ख झालं तुला. तुला तर आयतं कॉन्टेंट सापडलं आणि ऑफिसमध्ये काय हे गोष्टी करायला जाते तू, हे धंदे करायला जाते. हां, मला तर असं वाटत होतं की तो मुलगा कसा आहे आणि टपोरी आहे आणि कसा येतो ऑफिसला आणि कसं राहिलं पाहिजे, एक नंबरचा छपरी आहे वगैरे. हो का? तुला तर असेच लोक आवडतात ना, अशाच लोकांना तू पॉलिश करते, ग्रूम करते आणि गळ्यात पडते. तशी मसल्याच्या पडली. मसल्याला बघितलं आम्ही ओल्ड अकाउंटवरनं कसा आहे काय आहे, तो पण कुठे उजड पडलेला, त्याला पटलीस ना, ह्याला पण पटवशील. म्हणून सांगते मसल्या, हिचे इरादे काय ठीक नाही दिसत, हिची ना प्यास न बुजनेवाली प्यास आहे. कुठे ते कॅन्टीनला घेऊन गेली म्हणे, कॅन्टीन. अगं ते कॅन्टीन नसतं, कॅन्टीन असतं. आणि म्हणे मोठी ऑफिस लुक करून जाते मोठी ऑफिसला टेबल पुसायला. जिथे काम करते ते पण नीट बोलता येत नाही. कॅन्टीनमध्येच असणार ना तू, तर कॅन्टीन तरी बोलायला शिक. कॅन्टीन म्हणे. तिकडे गेली आणि तो मुलगा मग सांगत नव्हता, त्या तो बोलला जाऊ दे मला नाही आता सांगायचं, आणि त्याला दुःख होतं तर नसेल त्याला सांगायचं. तर ही म्हणे तो गेला आणि माझ्यासमोर नाही बाथरूममध्ये जाऊन खूप रडला, खूप रडला म्हणतात, खूप जास्त रडला तो. तुला कसं माहिती, तुला कसं माहिती तो बाथरूममध्ये रडला की आणि काय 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 घडला त्याचा तिथे? हां, कान लावून बसलेली की कुठे छुपा कॅमेरा लावलाय ते बघते आपली मोबाईलवर काय करतो ते बाथरूममध्ये. अरे तू दुसरे काय करतात काय नाही करत बाथरूममध्ये जाऊन, त्याच्यापेक्षा तो मसल्या काय करतो बघ. हां, त्याच्यावर लक्ष ठेव. फालतूचं कोण कुठे काय रडते आणि बाथरूममध्ये जाऊन काय करते, काय बाई आहे हिला कसं माहिती मंडळी मला सांगा. हा ग भामटे, कसं माहिती तुला तो बाथरूममध्ये रडला? बाथरूममध्ये रडला आणि तो गेला तर ही लगेच त्याच्या मित्राला पकडते, त्याच्या मित्राला पकडून त्याला बोलते सांग ना सांग ना काय झालं, त्याची काय स्टोरी आहे. आणि त्याने हिला पूर्ण अशी स्टोरी सांगितली, दुःखभरी दास्ता ही. आणि काय रंगवून रंगवून सांगते, माहिती आहे पैसा सर्वस्व असतो, पैसा सर्वस्व असला तरी हेही तितकंच खरं आहे की पैसा सर्वस्व नसतो. अरे पैसा सर्वस्व असतो, परवा पैसा सर्वस्व नसतो. नक्की काय असतं काय नसतं, काय बडबडते यार, मारो इसको मारो यार, तोड दो खोपडी सालिका. ही आणि हिची ती नंदू नंदन ह्या दोघी मिळून सेमच पाला खातात वाटतं. ती एक काल रिडिंगने वाचन सुधारतं, वाचनने रिडिंग सुधारतं. तशीच ही पैसा सर्व काही असतो पण पैसा सर्व काही नसतो. म्हणजे तुम कुठून आली यार ही घाण मंडळी. आता ना आपण स्टोरीचे पॉईंट्स घेऊया मंडळी. तर ही गोष्ट आहे कोकणातली. तो मुलगा कोकणचा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे कोकणात कसं स्ट्रिक्ट असतं. काय कोकणात स्ट्रिक्ट असतं? कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. आणि स्ट्रिक्ट काय असतं? स्ट्रिक्ट काय काय बडबडत असते रे? तुला काय माहिती आहे काय कोकणचं? काय माहिती आहे तुला आमच्या देवाचं? काय माहिती नाही तुला कोकणचं पण काय माहिती नाही. तू तिथे भगतपुरीला बस भगवेगिरी करात, समजली का? कोकणचं सांगते मोठे. पुढे पुढे बोल, चल पटपट पटपट बोल. तर त्याच्यामध्ये त्याची एक आई बाबा होते. एकच होते का? अच्छा, ओके ओके, ठीक आहे. पुढे नाही म्हणजे आता ते एकच थोडं ऐकायचं ह्यांच्या फॅमिलीमध्ये थोडा लोचा आहे ना, पण ठीक आहे, त्या मुलाची फॅमिली वेगळी आहे, त्या मुलाला एकच आई बाबा होते. ओके, मग मग काय झालं? तर त्या त्याच्यामध्ये काय झालं म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या बाबांना हार्ट ब्लॉकेज झालं. Heart heart blockage heart blockage, oh my god. Soft नाही झालं का, हार्ड झालं? ओके, हार्ड म्हणजे हार्ट. ओके ओके, मग मग काय झालं? ते इतकं हार्ट ब्लॉकेज होतं की डॉक्टरांनी दोन भरोसे सांगितले. त्यांचे दोन भरोसे सांगितले, एक तर वाचेल नाहीतर हा जाईल. तुम्हाला तर माहितीच आहे म्हणजे डॉक्टर डायरेक्ट बोलून टाकतात. दोन भरोसे सांगितले, मग भरोसे सांगितलेले तर मग बेभरोशाचं कसं काय सांगितलं? भरोसा म्हणजे काय? भरोसा म्हणजे गॅरंटी असते ना. मग असं कसं मग जाईल कसा? भरोसे सांगितलं तर भरोसे म्हणजे दोन्ही एकदम काहीतरी फुल प्रूफ प्लॅन सांगायला पाहिजे. असं काय दोन भरोसे सांगितले? एक भरोसा सांगितला आणि एक नाही असं होऊ शकतं, असं शकतं काहीतरी सांगितलं असं सांगायचं ना. काय काय बडबडत असते का? कुठली भाषा तुझी? हां, भगतपुरीची भाषा का? दोन भरोसे सांगितले म्हणे. मग पुढे मग ते बोलले की एक तर तो जगेल नाही तर तो मरतील. पण ते पण ते त्याच्या आईला सहन नाही झालं. आई आता आता दोन भरोसे सांगितले आणि आईला सहन नाही झालं. हो, नाही झालं सहन. काही लोकांच्या कोई खूप प्रेम असतं, खूप प्रेम, त्यांना एकमेकांशिवाय जगणं नाही होत. ओके ओके ओके, हां बरोबर. नशीब पण म्हणजे तुझ्यासारखं नव्हतं, त्याच्या आयुष्याचे तरी दोन भरोसे होते, पण तुझं तर काय, तू बेभरोशाची होती ना. तुझ्यासारखं म्हणजे तू कसं एक नाही तर दुसरा, तुमच्या खानदानात आहे ना तसंच. हां, मग पुढे काय झालं? मग काय नाही, मग मग त्याची आई त्याची आई बोलली मला नाही सहन होते, नाही सहन होते आणि मी नाही बघू शकत आहे. आणि तिने त्याच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि ती वारली. ओ my God, shit, बापरे, काय खूपच दर्दभरी आहे हो मंडळी दास्तान. मग असतं काही लोकांचं प्रेम असतं खूप एकमेकांवर, त्यांचा जीव असतो. एका महिन्यातच त्याचे वडील पण वारले, त्यांना सहन. ओ आयुष्यपत, बापरे मंडळी, काय सॅड आहे. पण खरंच म्हण तुम्ही एक ह्याच्यातनं बघितलं का, नोटीस केलं का खरंच कसं प्रेम असतं? हिच्या वडिलांसारखं नाही आहे. बघितलं ना कसं कसे कसं केलं त्यांनी, बायकोला बघायला पण नाही म्हणाले, बोलले की नाही मला बघायचं पण नाही, घेऊन जा तिला, घेऊन जा असं बोलले. आणि नंतर मग लगेच राहवत नव्हतं त्यांना, इतके रडायचे इतके रडायचे बाईसाठी. हे एक अलग प्रेम. म्हणजे प्रेमाचे पण दोन भरोसे असतात मंडळी, एक खरं प्रेम आणि एक बाई प्रेम, बाईलुवेडा प्रेम. तर ह्यांचं खरं प्रेम होतं म्हणून ह्यांचं असं झालं. आणि भामटीचं तर स्वतःचा वेगळाच प्रकार आहे. भामटीचं म्हणजे सगळं असताना पण भामटीला दुसरा प्यार झाला आणि आता दुसऱ्याबरोबर आता तिसरा शोधते. बापरे, ह्याला पण एकदम सेट करून देते भामटी. त्याच्यावर येऊया आपण नंतर, कसं ते मी तुम्हाला सांगते. मला तर काहीतरी खूप खतरनाक वाटतंय रे बाबा, एकदम खतरनाक. पण नकोशी आमच्याकडे नको येऊ हा तू भामटे, तिथेच राहा, तिथे भगतपुरीचीच तू तिथेच राहते, मशालाच पकड, कोकणात बिकणात येण्याचा काही प्रयत्न पण करू नकोस. मग तो पोरगा एकदम पोरका झाला, आई बापाचं छत्र उडालं. कसं असतं ना मंडळी, बाप नसला तरी चालेल पण आई हवी, बाप गेला तरी चालेल. तुम्ही समजू शकता, तुम्ही विचार करा मंडळी, थोडा विचार करा कसं होत असेल एखाद्याच. अरे नाही विचार करायचा भाई आम्हाला, तुझ्या तर कुठल्या बकलॉडगिरीवर तर बिलकुल विचार नाही करायचा. आणि हे काय नॉनसेन्स की बाप गेला तरी चालेल आई पाहिजे, आणि नंतर मग ठीक आहे काळाने घात केला तर आई गेली तर बाप तरी असावा, म्हणजे आई बाप दोघांपैकी कोणतरी असावं. अरे कशाला का दोघे का नसावेत? आणि कसं काय कशाला ना काय पण बडबडायचं, म्हणजे बाप गेला पाहिजे आई असली पाहिजे, मग काळाने घात केला आणि कुठली काय भाषा काळाने घात आणि काय. तू ना तू आमच्यावर घात केलाय रे, यूट्यूबने घात केलाय, त्या बोंबड्याने घात केलाय, आणि तुझी ती रोस्टर ताई तिने घात केलाय आमच्यावर, ते ती पण पळाली आणि तुला ठेवून गेली ते. आता बोलणारच आहे मी तिच्यावर, खरंच तू विषय छेडलाच आहे ना तर बोलतेच आता. स्वतः तर गेली कुठे गायब झाली काही न सांगता, फूस लावून पळाली पाय लावून, आणि तुला ठेवली इकडे आमच्या डोक्यावर थापून. आम्हाला नाही करायचा विचार तुझ्याबद्दल तर नाहीच नाही, तुझ्या स्टोरीजबद्दल तर बिलकुलच नाही. आम्ही बघू आमचं काय ते. तिने केला ना त्या रोस्टर ताईने विचार, तेवढं बस झालं. काय झालं तिचे हाल बघितले आम्ही. आणि वर हिंमत सांगते हिची वरून की विचार करा. नाही करायचा आम्हाला विचार, आम्हाला काय आम्हाला काय करायचंय, तेल लावत जा तिकडे पागल औरत, हट हुर. आणि काय बडबडत होती की पैसा पैसा तुमच्याकडे कोणी मागू शकत नाही, कोणी शकत नाही, कोणी तुम्हाला विचारणार नाही आहे तुमच्याकडे किती बँक बॅलन्स आहे, तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसा आहे. पण त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं असतं. फक्त तुम्ही उभं राहिलात ना, तुम्ही फक्त इतकंच बोललात ना की मी आहे, मी आहे, तू घाबरू नकोस. अरे काय कोणाकोणाला पैशाची गरज असू शकते, कोणाला पैसाच हवा असू शकतो. तू किती पण मागे उभे राहा, पुढे उभे राहा, टेकून उभे राहा, टेकून लावून उभे राहा, त्यांना काय तुझं घेणं देणं नसतं. तू नुसती मी आहे मी आहे मी आहे बोलून काय होणार आहे? तू आहे तर काय करू आम्ही, तू आहे तर काय नाचू? अरे आम जर तू त्या माणसाचा प्रॉब्लेम समजून घेत नाही, त्याला काय मदत नाही करू शकत आहे तर काय काय फायदा?
काय फायदा? तू नुसती काय मागे उभे, मी तुझ्या मागे आहे, मी तुझ्या मागे आहे असं करत बसणार आहे, काय भॉक करणार आहे नुसती मागे आहे मागे आहे. आणि का नाही कोण विचारू शकत, का नाही विचारू शकत की तुमच्याकडे पैसे आहेत का, तुम्ही थोडी हेल्प करू शकता का? का हिंमत नाही होऊ शकत? तुझी तर सगळी हिंमत होते, लोकांची का नाही होऊ शकत? काय पण बोलत असते. हिला सगळ्यांचं माहिती आहे, आमच्याकडे एवढा पैसा होता तेवढा पैसा होता, भाऊकडे एवढा पैसा होता, मी चाबी फिरवायची आणि काय फिरवायची आणि पोरं फिरवायची, सगळं सगळं हिला माहिती असते. सगळ्यांच्या गोष्टी, सगळं गावाचं सगळं गाव जेवण सांगत असते. आणि ही म्हणू की कोणी तुम्हाला पैसे किती देत असे विचारायची कोणी हिंमत पण नाही करू शकत. म्हणजे काय नाही हिंमत करू शकत? काय बडबडते यार ही, काही नॉनसेन्स बडबडते यार. कशी पाला खाल्लेली बाई. हां, आत्मा तळमळला, आत्मा तळमळतो मंडळी. बाकी असं तुम्हाला कोणी आत्मा तळमळला ना, कोणाच्या मनात ना हाय निघाली ना, तर तुम्हाला कोणाला श्राप देण्याची पण गरज नाही लागत. अरे तू तर कोणाकोणाचे काय काय तळमळवलंयस, तुला बघ आता, तू स्वतःचं बघ आता, तू तेरा देख आणि काय होणार आहे तुझं ते. कहाँ से आते यार हे लोक, कहाँ से आते यार, भगाव इनको. आणि कोण ते कमेंट करणारे, कोण आहेत ते कमेंट करणारे तिकडे की ताई बरोबर बोलते तू, ताई हे काय काय, तुमच्यामुळे ना, तुमच्यामुळे वायझेड कुठचे येड्या round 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 राऊंडचे. आणि सगळं आपले पॉडकास्ट कान देऊन ऐकते, सगळे पॉडकास्ट कान देऊन ऐकते. त्या दिवशी आपण बोललो ना की आपण ही लोकं काय पण असं सांगतात आणि काय पण दुःखाचं पण असं काहीतरी सांगितलं आणि फालतू काहीतरी बडबड केली तरी म्हणतात की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भांडले तरी भांड भांडून भांडून म्हणतील की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असं कसं बोलतात, काय ती एकच लाईन मारायची म्हणून तीच लाईन वापरतात असं वगैरे. तो लगेच बोलते मी असं नाही बोलणार आहे, तुम्ही बघा, तुम्ही विचार करा या गोष्टीवर. भाई आम्हाला नाही विचार करायचा यार, कसली तुझी काय फडतू स्टोरी, आणि मी नाव नाही सांगणार, मी हे नाही सांगणार. अरे तू नाव पण नको सांगू, ती स्टोरी पण नको सांगू, ती स्टोरी तू व्हिडिओ डिलीट करून टाक पागल. चोस. काय अर्थ होता या गोष्टीला म्हणजे सांगा मला तुम्ही. काय काय शिकण्यासारखं होतं, काय ऐकण्यासारखं होतं, कोण कोणाचं कोण, काही संबंध नाही, काय नाही, उगाचच आपलं आता व्हिडिओ टाकायचा टाकायचा, महिना पूर्ण करायचा आणि क कमवायचा. आता शेवटचे चार दिवस राहिले ते कमवूया आता व्हिडिओ टाकून टाकून, मग पेमेंट येईल. असली हिची आडीबाजी, काही बकवास टाकत बसली आहे. त्याच्यानंतरचा व्हिडिओ काय साडी घ्यायला गेली. एकतर आहे ना इतकं म्हणजे कोणालाही मदत करणं किंवा आपण देवासाठी काही करणं, काही म्हणजे इन जनरलच आपण अशा गोष्टी करतो तर ते निस्वार्थीपणे केल्या तरच त्याला काहीतरी ते फळतं, अदरवाईज त्याला काहीही अर्थ नाही. आणि ही बाई तर एकही गोष्ट दाखवल्याशिवाय किंवा त्याच्यावर व्हिडिओ छापल्याशिवाय, त्याचं पूर्ण पैसे कमवायचा बंदोबस्त केल्याशिवाय कुठलीच गोष्ट ही करत नाही. ते मग कोणाची मदत करणं असू दे, मग त्याला पण आता ह्या कोणाची आता मदत काय करते काय माहिती, पाठीशी नुसती उभी राहणार आहे टेकून, तर ती बाथरूमच्या दरवाजाला त्याच्या कान लावून कधी रडतोय नाही रडतोय ते बघत बसणार आहे. आणि हिच्या बॉसला मला हे सांगायचं आहे, हिला तुम्ही पगार हे सगळं फालतूगिरी करण्याचा देता की काय, जरा बघा जरा हिच्याकडे काय करत असते ती. तर मग ती मदत करणं असू दे, नाहीतर मग आता ते देवीला काही घेणं वगैरे असू दे, त्या देवीला हिने काय किती हजाराची साडी किती ह्याचं काय ते घेतलं असेल ते पण इतकं दाखवलं इतकं दाखवलं की त्या व्हिडिओतनंच वसूल केले हिने. तर फक्त असं दाखवायला मी देते, मी करते, मी असं करते, पण त्याचं सगळं ही पुरेपूर वसूल करते. तर जे पण जे फळ आहे ना, जे पण त्याचं जे थोडंफार जे पुण्यकर्म ते हि हिला बघणारे जे आहेत ना फालतू लोकं, त्यांना थोडंसं त्याचं मिळणार आहे. पण हिचं जे पापाचे धनी पण ते होणार आहेत, जसे पुण्याचे होणार ना तसे पापाचे पण होणार आहेत. कारण हे सगळे फालतूगिरी आणि हिला असं सगळं फालतूगिरीतनं कमवून देतात ना, हे महापाप आहे. काय तर म्हणे मला कसं मारायचं हे माहिती नव्हतं, मला काय करायचं ते माहिती नव्हतं, व्हिडिओ कसा मारायचा, टॅग कसा मारायचा, झाक कसं मारायचं माहिती होतं का तुला? हां, ते बरोबर माहिती होतं का? ते पण रोस्टर ताईंनी शिकवलं झाक कसं मारायचं, हे मारायचं माहिती नाही, ते मारायचं नाही, ते नाही, काय क-, कसलं मारायचं, कसली भाषा ग तुझी, भाषा सुधार आधी अडाण टट्टीबाई. आणि तू ज्या रोस्टरचं नाव घेते, जे काय बोलते, नाव नाही घेतलंस तू, पण ज्या जिच्याबद्दल बोलतेस ना ती गायब झाली, गेली कुठेतरी, तुझ्यासारखीच होती वाटतं म्हणून गायब झाली ती आता रातोरात. आणि तुला इथे खपवून गेली, आमच्या डोक्यावर मारून गेली. आणि तिने तुला फालतू आयडिया दिली होती की व्लॉगिंग कर वगैरे, कारण आम्हाला जितकं माहिती आहे तिने तुला फक्त कोणाचा तरी पर्दाफाश करायला सांगितलेला. पण तू तर म्हणते की तिने तुला आयडिया दिली की तुम्ही एवढी मेहनत करतात, मशाल दादा बुजवी मशाल कशी फडफडत ठेवतो, कसं तरी फडफडत ठेवण्याचा प्रयत्न करतो, तर तू काहीतरी कर वगैरे आणि व्लॉगिंग चालू कर, तुम्हाला तुझे ये करना ही पडेगा. मुळात तर मला ना जी व्यक्ती आपलं क्लॅरिफिकेशन द्यायला अवेलेबल नाही आहे तिच्याबद्दल बोलणं हे मला योग्यच वाटत नाही. म्हणजे कशाला ना तू, तू ती आता आहे का, ती सांगू शकते का, ती खरं खोटं करू शकते का, तू खरं बोलते खोटं बोलते नाही ना, त्याचा फायदा तू का उचलते, तू कशाला, जे आहे यूट्यूबवर अवेलेबल आहे त्याच्याबद्दल बोलायचं. ती व्यक्ती नाही आहे ना यूट्यूबवर, तिने ही गोष्ट नाही सांगितली ना ओपनली यूट्यूबवर, मग तू का बोलतेस तिच्या बिहाफवर, तू का सांगते फालतूच्या गोष्टी. तुम्ही लोकांनीच ती तर मूर्ख होतीच, ती म्हणतात ना असं की ना हिच्या बोलली ना मी, ह्या असल्या लोकांच्या नादाला जे लोकं लागतात ना त्यांचं वाटोळच होतं, जसं हिच्या मंदभक्तांचं पण होणार आहे. नंतर करणार त्यांना खूप उशिरा उशीर होईल, जेव्हा कळेल तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. जसं ह्या फॅमिलीने तिची वाट लावली तशीच मंदभक्तांची पण वाट लावणार आहे. तिने तुला कुठल्या तरी चांगल्या उद्देशाने सांगितलं असेल, पण तुम्ही काय केलीत, तुम्ही तिची घाण केलीत ना सगळीकडे, स्वतः स्वतः म्हणजे स्वतः सगळं चालू झालं, तुमचं सगळं सुरळीत झालं, तुमची छपाई आणि तिला पळवून लावलीत. असलं असंच आता वाटायला लागलंय मला. म्हणजे तू, तू बघ आधी, आणि तुला काय किती खोटं बोलते ग, नवरात्री आहे आता, तू एवढं मोठेपणा करते आणि त्याच साडीच्या व्लॉगमध्ये ज्या दिवशी तू देवीला साडी देणार होती आणि त्याच, त्याच व्हिडिओमध्ये तू खोटं बोलते, लाज नाही वाटत तुला?
मला तर माहितीच नव्हतं व्लॉगिंगमधनं पैसे येतात म्हणे. माहिती नव्हतं तुला? तुमची झटापटीच ह्याच्यावरनं झाली की तुम्ही त्या बोंबलीला कमवून देता. हां, तुम्हाला हे ह्याच म मसा मसाला झोंबला होता की आम आमची आमचा फायदा उचलला, आम्हाला दाखवून कमवलं, मग आम्हाला त्यातला वाटा दे, आम्हाला पण त्यातलं काहीतरी मिळालं पाहिजे आणि आमचा वापर करून घेतला आहे वगैरे. तर तुला माहिती नव्हतं की ह्याच्यातनं पैसे मिळतात? तुला माहिती नव्हतं? तुला इतकं असं वाटतं की आपली नणंद काय खूप मोठी दानशूर आहे की कोण आहे की ती फुकटमध्ये असंच विरंगुळा म्हणून टाइमपास म्हणून व्हिडिओ टाकते, तिला पैसे पैसे नाही मिळत, त्याच्यातनं काय बेनिफिट नाही मिळत, पण ती असंच मज्जा म्हणून एवढी मेहनत करते, एवढं ठगवते, एवढं उल्लू बनवते, सगळ्या गोष्टी करते. तुला माहिती नव्हतं? कोणाला किती कोणाला फसवते गं भामटे. म्हणजे अक्षरशः अख्खी फॅमिली अख्खी फॅमिली इतकं खोटं बोलते, इतकं धडधडीत, लाज पण नाही वाटत यांना. आजच त्या बोंबलीला कोणीतरी कमेंट केली आहे की तू का खोटं बोलते, त्या मण्यारचाच आवाज येतोय. तर म्हणे की तुम्हा लोकांना काय झालं काय आहे, मी मी कुठे खोटं बोलते, मी का खोटं बोलू, म मण्यार आले दाखवलं ना, काल रात्रीच आले, काल रात्री आलेत, पण तू जो व्हिडिओ ज्या व्हिडिओमध्ये आवाज येतोय तो व्हिडिओ तर सकाळचा आहे ना, त्याच व्हिडिओमध्ये संध्याकाळी मण्यार आलेला दाखव दाखवला आहेस, तर सकाळी कसा काय? म्हणजे उलट पुलट बोलायचं मान्य नाही करायचं, कसं पण उलट पुलट आपलं स्टेटमेंट फिरवायचं आणि समोरच्याला कसं आपणच खरे आणि समोरचाच कसं काय वेड लागलंय बीड लागलंय अशी भाषा वापरायची. कुठे फेडणार रे, तुमची सगळ्या फॅमिलीचा ऱ्हास होणार आहे, पिट्टा पडणार आहे. आणि ही पण एक मला तर माहितीच नव्हतं म्हणे मला पे पैसे मिळतात वगैरे, आणि मग नेवी देवीला नवस बोलली की माझे पैसे अडकले, माझा मेल अडकलाय, तो फक्त होऊन जाऊ दे, तो क्लिअर होऊन जाऊ दे, मग मी तुला हे करेन, मी तुला ते करेन. आणि ह्यांना नवस करणं म्हणजे काय मजाक वाटतो का? असं म्हणजे काही उठल्या सुटल्या कुठल्या पण गोष्टीला नवस करायचा, नॉनसेन्ससारखं उगाचच काही कुठ काही बडबडत बसायचं. मग तुला जर पैशाचं काही हे नव्हतं किंवा तुला पैसे मिळवणं हा तुझा हेतूच नव्हता, तर तुझा मेल अडकला का नाही अडकला आणि पैसे फसले नाही फसले त्याच्याशी तुला काय घेणं देणं होतं? कारण तेव्हा तुला लाखभर व्ह्यूज येत होते आणि त्याच्यावरूनच तुला हे कळलं होतं. म्हणजे तीच रोस्टर ताई तुझी जिची वाजवली ना तुम्ही, बरोबर, तिला पण तिच्या कर्माचं फळ मिळालं हेच मी मानते. आता होती माझी ती मैत्रीण होती, पण मला अक्षरशः आता खेद वाटतो त्या गोष्टीचा की मी नाही ओळखू शकली त्या व्यक्तीला. एनिवेज, माझं तिच्याशी काही स्पष्ट बोलणं झालेलं नाही आणि कधी होईल असं मी असं मला वाटतही नाही. आणि जरी पण कधी ती समोर आली तरी पण मी बोलेन ह्याची अजिबातच शक्यता नाही आहे. सो एनिवेज, मला हेच म्हणायचं आहे की तेव्हा तू दुसऱ्याची इज्जत काढून, दुसऱ्याचं हे सगळं करून, फालतूगिरी करून वायटीवर येऊन तमाशे करून तू जे पैसे कमवले होते ते पैसे तुला पाहिजे होते, ह्यासाठी तू नवस बोलली. तर नवस पण काय म्हणजे किती पवित्र गोष्टीसाठी बोलली आहे ना. माझ्या फॅमिलीचे जे मी धिंडोडे आणि कचरा काढला ना, तर तो तो मला पैसा मला लाभेल हे यांच्या मनात पण येतं. आणि रंगांधळी आहेस का गं तू? तर पिवळा रंग जर लेमन कलर बोलतात, पिवळ्या कलरमध्ये पण शेड्स असतात. फक्त वांग्याच्याच शेड नसतात, लिंबाच्या पण असतात, आंब्याच्या पण असतात, सगळ्या कलरमध्ये शेड्स असतात. तुम्हाला काय माहिती पडणार आहे वांगाड्या फॅमिलीला, फेंगडे कुठचे. वायपर डान्स करत होती छपरी. सो म्हणजे आजचं पॉडकास्ट थोडंसं मोठं झालं आहे, तर उद्या मी ह्या पॉडकास्टचं एक्सटेन्शन म्हणजे एक्सटेंडेड पार्ट उद्या घेऊन येईल, जो आजच्या व्हिडिओच्या बाबतीत असेल, थोडासाच असेल, छोटासा असेल, कारण मला असं त्याच्याबद्दल थोडं डिटेलमध्ये बोलायचं आहे आणि ते पटकन वाइंडअप मी करू करू इच्छित नाही, करू शकते पण नाही. शक्य झाल्यास उद्या लवकर पॉडकास्ट टाकेन, सकाळी वगैरे असं टाकेन, म्हणजे माझ्याकडे सकाळ असते पण तुमच्याकडे दुपार झालेली असते, बट ट्राय करेन लवकरात लवकर टाकण्याचा. तर भेटूया आपण उद्या एक्सटेंडेड पार्टमध्ये. आजच्यासाठी इतकंच, भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत enjoy your weekend, take care, bye. मसाला.